एकता एकता रो दर्शन होणं खूप गरजेचं आणि आपण जर फाटाफूट केले तो काही शक्य छे नाही. मा सतीश भ्या बिचारो एकोणीस दन अन्न पाणी सोडन उपोषण भेटो असे योद्धा आपल्याकडे छे नाही का छे नाही आपल्याकडे योद्धा? जर एकोणीस जण रेकॉर्ड आपलं सतीश बिहारचं तो आपण का नाही करू? आज कार्यक्रम अध्यक्ष डॉक्टर व्यंकटेश राठोड साहेब, हमारे कल्याण नगरी नायक भीमराव राठोड साहेब, जे घटनाबद्दल बोलेवाल्याचं આપણે मार्गदर्शन करायचं विस्तृत अमरसिंग भाऊ आणि आता आहे माझे सारी भाई. मित्र, उठ बंजारा जागा हो, एस टी आरक्षणाचा धागा हो, ही वाटेत आपण लढणं पडचं, उठणं पडचं, याबद्दल आपण क्रांती करणं पडचं. मग मारुती भाऊ मध्ये ती सहमत छू, देवीदास भाऊ मध्ये ती सहमत छू का जर आपण हक्के करता लढा कोणी वटेन आपण काही मळ्याळो कोणी. तम चौथी पुस्तके देखो, परिसर अभ्यासक्रम भाग एक गोरमाटी बद्दल वो पुस्तक में स्पष्ट द्यायचं गोरमाटी जमातीचं, आदिवासी जमातीचं जर इतिहासामध्ये तम पुस्तकामध्ये जर लक्ष सकोचो, ही कोण पुस्तक कोण काढायचं? शासन. आपण मागणी घेऊन करायचा शासनानं, तो आपण आदिवासी चाच, आपण आदिवासी चाही सिद्ध हे होतं प्रत्येक पुरावा अटी शर्ती आपण फिट भेटरेचा. मित्र, आपण कविता माहिती मार भाई क्यो की लोईरो पाणी लोईरो पाणी करायला समाज अख्खे भारतामच कोणी तो आशा खंडेमध्ये जो रसद पुचायो, हत्यार पुचायो, जो जीवनावश्यक वस्तू जो प्रत्येक जो पुचायो, जो मारो भाई पुचायो, जर लदीकरण पुचा वो टाइम कोई गाडी कोण येती, कोई रेल्वे कोण येती, काहीच कोण येतो, ही सारी लदीकरण पुचाळो मारो भाई बंजाराचं ही वाघेरो रक्तच आणि बंजारा राज वेळ आगीच आरक्षण मागणी. तर हमार मोठे भाई जर आरक्षण दे सकोचो हैदराबाद गॅजेटनुसार तो हलके भाई का कोणी, वो तो फक्त महाराष्ट्र पुरताच, पण मित्र आपण पुन्हा भारतवर्षांचा आज आपली लोकसंख्या जर आपण देखे जवळजवळ नऊ टक्का आसपास. अतरा मोठा समाज असताना आपल्याला अख्खे लढाई लढायला चान्स आगोच आणि चान्स आपण गमाय छे नाही, संधी आपण कधी छोडेल छे नाही. आव सामाजिक बाबी जर देखे આપણો खान पान, जन्म मृत्यू, पेहराव, बोली भाषा ही सारी एक आदिवासी प्रमाणे आपली पूरी बोली भाषाच पूर्ण निसर्ग पूजावा आपलो समाज आपण प्रत्येक आदिवासी कॅटेगरी फिट भेटाचा वरकरता આપણે उठाव करणं खूप गरजेचं. सामाजिक बाबीती मारुती भाऊ के की आपण आणू पडे उतरणू पडे रस्ता पर. मारुती भैया सारी ती पहिलो गुन्हो ले ताकद मदन जाधव रखाडच रस्ता उतरे कधी तयार जो एक लोक उतरे हजारो संख्या उतरे की તમે मग गायू छु फक्त आपण मग फाटा फूट न पडेल म्हणून. आजच मला फोन येतो बुलढाणाती की भिया एस टी राठोड साहेब बंजारा कृती समिती स्थापन केलीच आणि आज नवीनच अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती का नामे ती बॅनर आरोच. येरो कारणच नियोजन अभाव. मराठा समाज जना मोर्चा काढो आंदोलन कीधो तो वर नेतृत्व पहिले कीधो तो विनोद पाटील औरंगाबाद येते. म्हणून वर्षभर नियोजन चालू प्रत्येक गामे गामे के प्रत्येक तालुका के जता मेट्रो सिटीचं होतं के होतं नियोजन सभा लिदे प्रत्येक बुद्धिजीवन बलाय प्रत्येक घटक लोकून बलाय आणि ओमायती वर निष्कर्ष काढून वर प्लॅनिंग तयार केली, आराखडा तयार केले, ब्लूप्रिंट तयार केले आणि वर नुसार मुडांगे. आपण जर हम उठ्या आणि नुसते धाटेल लग जाय तो ह्या आवडची नाही. पहिलं म्हणजे आपल्याला एकता, एकता दर्शन होणं खूप गरजेचं. आणि आपण जर फाटाफूट केले तो काही शक्य छे नाही. मा सतीश भ्या बिचारो एकोणीस जण अन्न पाणी सोडन उपोषण भेटो असे योद्धा आपल्याकडे छे नाही का छे नाही आपल्याकडे योद्धा? जर एकोणीस जण रेकॉर्ड आपलं सतीश बिहारचं तो आपण का नाही करू? मार सारी व्यासपीठ आणि मार बंधू विनंतीच की आपण मी निवेदन तारीख हेरावा का वेळ आगीच का की मेट्रो सिटी जर तो मुंबईचा पण मेट्रो सिटीचा जो भाग महत्वाचा जो कल्याणचं का की मुंबई नवीन जागा छे તમે પગ મેલે સુદ્ધા જાગા છે ની जना एक कल्याण वाळे તમે साथ दे तरच भ्या તમારો मोर्चा यशस्वी हे न तो अन्यथा हे आळो छे नी. का कल्याणी मेट्रो सिटीचा आणि कल्याण में जो संख्या छ ही फार मोठ्या प्रमाणात छ आणि हमारो कल्याण भाई ये समाजे करता रक्त सळसळ करो रक्त सांडे तयारी सुद्धा रकाडरोच वर फायदो ये हमारे बुद्धिजीवी लोग हमारे नेता लोग हमारे समाज सारी लोगों लेतो आय म्हणून ही सारी मतवेर भाग छ हक्कच આપણો का आपण आदिवासी आरक्षण न मिळणं प्रत्येक पुरावा जर आपल्या बाजूंच तीनशे बेचाळीस आर्टिकल पार्ट टू जर स्पष्टपणे केलो की तम आदिवासी छो तो का हमें आदिवासी आरक्षण न मिळे म्हणून?
जरांगे पाटील साहेब आपण जागृत कर दिनो. आत्माराम भ्या क्यो की हैदराबाद गॅजेट आपण किती मालम कोणी होतो, खरोखरच આપણે मालम कोणी होतो, मालम येतो पण उठाव कोण कर सकते ते. पण जरांगे पाटील माध्यमेती आपण हैदराबाद गॅजेट आज कळगो आणि गॅजेटनुसार जर आपण एकत्रित आहे सारी सोबत दिले तो निश्चित આપણે S T आरक्षण मिळत, वो कोई थमा सके नहीं. अरे આપણો संत महाराज महाराज रक्तच, संत महाराज आपण वंशज छा आणि महाराज जो बी वात के जो घडलीच आणि वो वेळ भागीच ही अतरा मोठं आंदोलनच. राठोड साहेब पंचवीस तारखेला बुलढाणा मोर्चाच मला वाटायचो मोर्चा सारी ती ऐतिहासिक मोर्चा यावंच जवळजवळ दोन लाख लोक संख्या मग म्हणून तयारी चाललीच. अतरा मोठो आंदोलन बुलढाणामध्ये उभं राहिलं. प्रत्येक जागा आंदोलन चालू, चाळीसगाव हेगो, कन्नड हेगो, प्रत्येक जाग किनवट हेगो, जालना हेगो, बीड हेगो, प्रत्येक जाग लाखो संख्या लोक आले जावं. आणि मारो कल्याण भाई निश्चित मदत करे का की आता बेटे वाळो एक एक आदमी एक एक गाम फेरावचं, आपको गाम ऊपर चालायचं. अशा आता बेटे मारे सारी भाईच आणि मारे भाई आता जो ताकदीती उतरे वो कधी उतर्याळे कोणी. आपण महानायक नायक करो महानायक जेरो आदर्श नुसती महाराष्ट्र कोणी भारतीय कोणी तो पूर्ण जगेमच. हमारो जननायक वसंतरावजी नाईक साहेब तो हरित क्रांती लायो. ही हरित क्रांती अमेरिका स्वीकारो, इस्रायल स्वीकारो. आज इस्रायल जो प्रगत छ हरित क्रांतीमुळेच प्रसिद्ध छ आणि आज जगे राज्य करोच. ही केरे विचार येते हमारे नाईक साहेब विचार येते. हमारे नाईक साहेब जो क्रांती घडायला लायो ही फक्त नुसती महाराष्ट्र पुरता कोणी तो जगे पुरता क्रांती घडा. आज तम बात करे दुष्काळ आठवो की आपण अक्षरशः जो डोकरेना जो लाल ज्वारी खराय जाती ती वो लाल ज्वारी आपण खाणू पडो. हमारो नाईक साहेब असो एक योद्धा असो जननायक ये बंजारामध्ये तयार हेंग्यो की वो सो योद्धा हाल भारत काही जगेम सुद्धा तयार होईच. वरे वंशजचा आपण वरकत आपण एक उदाहरण गरजेचं आणि जे बी उठाव होचं कल्याणी माहितीच होचं आणि कल्याण करिअर करता लार यावं छे मारुती भाऊ कल्याण करिअर करता अंगच यावंच. एक गणेर पगार हमार भाई तो देश वालेच मित्र जतई कमी पडे होत हा बाकी मारुती भाऊच मचू डॉक्टर साहेबच भरपूर असे योद्धाच की जो मदत कर सकत, आर्थिक मदत कर सकत समाज करता कधी होतो सरेवाळे छेरी.
हमारा अमर सिंह तो घटना बोले वाला घटना बोलताना विस्तृत सारी बोले कोच अब असो काही रेगो कोणी आणि बाकी जो काही जर घटनात्मक संविधानाचे काही विचार मंथन ह्याळे जो आपण अमरसिंग बोलेच वाळोच. मित्र हो, येर करता आपल्याला एकत्रित आणू गरजेचं. जर आपल्या पुस्तकेनं जर स्पष्ट लके जारोच, पुस्तकेम जर अभ्यासक्रमे मारोच तो आपण आदिवासी छाच रेगो मन जना सर्विस केव की लकी जाधव आपल्याबद्दल जरा थोडीशी वाईट बोलरोच, आपल्या समाजात जरा कमी लेकरोच. वन मग समोर फोन लगाय, थोड्या वेळ जर फोन आयो मग लकी तुम्हारो हलको भाईची ये रांग हनु बोलेस मत. ये बंजारा समाजचं की वाघेरो शिकार करेवाळो बंजारा समाजचं वो ते तू भिडेर भाई मत कर, आपण दोई भाईचा. वो केला को दादा मग तारो हलको भाई छू, ये रांग मार कुशी स्टेटमेंट आली कोणी. अरे असो समाजचा आपलो हे समाजाने ध्येय धोरण बोली भाषा तुम આપણે डोकरा रे वात देखो कुणशी एक एक दोहा देखो तर वो दोहा में एक एक शब्द अर्थ काय छ, म्हणजे આપણો समाज काही विचारपूर्वक एक एक वात काढलेलो छ. आपण निसर्ग मानाळे समाजचं, निसर्ग पूजक समाजचं आपण आणि वर करता आपण सारी एकत्र राहून गरजेचं. आपण जास्त वेळ लेतो कोणी का की घटना अमरसिंग बॅ बोल्यावाळोच. मित्र आत्राच क्यू उठ बंजारा जागा हो, एस टी आरक्षणाचा धागा हो. आणि आपण एस टी आरक्षणाचा धागा घेऊन गरजेचं. आपण रक्त सळसळतो रक्ताचं लोई खाळे लोकचा आपण वाघेर शिकार करायचा तो ही आपल्याकडे आता काही मोठी वाद छेनी. वरकरता आपण सारी एकत्रित आणून गरजेचं. आणि मारे जो स्टेट कमिटी नेमेकीचं म्हणून मी विनंतीच कल्याण सामोदी ठाणा परिसर सामोदी सारी संघटना सामोदी विनंतीच की भ्या कम बी सारी लोक विश्वास लो. जर आपण आधी मोठी लढाई लढेच तो सारे विश्वास लेणं गरजेचं. प्रत्येक वो छोटं छोटं हे वर बी मार्गदर्शन लो काहून की आपल्या घटकच आणि प्रत्येक घटे घटकेर काळजी देणं ही कृती समिती बी जबाबदारीच. मातच मार वाणी विराम दुचू आणि सवार जाऊ नवरात्र सुरू ह्याळीचं आपण महाजगदंबा पूजकचा म्हणून सारी नवरात्री हार्दिक शुभेच्छा. आणि आत्मारामेन मार विनंतीचं अनिल सर विनंतीचं की आपण निवेदन करा द्यायचं वो तारीख डिसाईड करलो म्हणजे आपण मोठ्या संख्येनं निवेदन देणं गरजेचं का सुरुवात आपण कल्याण करेल गरजेचं का की आपल्याला सळसळतो रक्त खूप मोठोच कल्याण बी का की आपण रॅली काढायचा सेवालाल महाराजेरी जना तीन तीन चार चार तास आपली रॅली चालच, मोठ्या संख्यान लोक रोज वर करता तुम तारीख डिसाईड करो, आपण सारे एकत्रित आवा आणि वर जोमेती मुलांकडे जावा. जय सेवालाल.